नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. मित्रांनो, या एकट्या दोन ते तीन महिन्यामध्ये पंच्याहत्तर हजार पदभरती संदर्भामध्ये महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत. यामध्ये मित्रांनो, रखडलेली पदभरती या ठिकाणी आता सुरू होणार आहे. पहा, शासनाने नोकर भरती संदर्भामध्ये परिपत्रक जारी केलेले आहे. काल मित्रांनो एक आढावा बैठकसुद्धा झाली मंत्रिमंडळाची. तर या संदर्भामध्ये काय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आगामी काळामध्ये महानगरपालिकेच्या जेवढ्या, जसे की मित्रांनो नाशिक महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका असेल, जेवढ्या महानगरपालिका आहेत सर्व महानगरपालिकेच्या जाहिराती येत्या एक येत्या मित्रांनो जून महिन्यामध्येच या ठिकाणी निघण्याची शक्यता दाट आहे. कारण की मित्रांनो या शासनाने लवकरच आता पदभरती संदर्भामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर परिपत्रक काय होतं नेमकं त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, सहा जून दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक निघलेले आहे. पहा, नवी मुंबई या ठिकाणी निघलेले आहे. तर पहा, या ठिकाणी विषय काय, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याबाबतचं. आता या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव औचित्य साधून राज्यातील पंच्याहत्तर हजार पद भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या अनुषंगाने महानगरपालिकेतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, महानगरपालिकेतील आता जिल्हा परिषदेच्या जागा येऊन गेल्या पंच्याहत्तर हजारमध्ये, बाकीच्या सुद्धा जागा येऊन गेल्या, परंतु महानगरपालिकेच्या जागा या ठिकाणी आलेल्या नाहीत. मित्रांनो, जवळपास नाशिक महानगरपालिकेने नऊ हजार पदाचा आकृतीबद्ध मंत्रिमंडळाच्या या ठिकाणी मित्रांनो मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी पाठवलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जर पाहिलं तर पुणे महानगरपालिकासुद्धा असेल, त्याच्यानंतर आपली नाशिक महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका या संपूर्ण महानगरपालिकेच्या जाहिराती आता लवकरच तुम्हाला येताना दिसतील. कारण की या ठिकाणी पहा, महानगरपालिकेचा विशेष करून उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिकेच्या जाहिराती लवकरच प्रसिद्ध होणार आहेत. या संदर्भामध्ये काल एक आढावा बैठकसुद्धा झाली. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या संदर्भामध्ये सात सहा दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच मित्रांनो काल आढावा बैठक झाली. तर या आढावा बैठकीमध्ये आता ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत. कारण की जवळपास सप्टेंबर महिन्यामध्ये विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे. त्यापूर्वी या संपूर्ण जाहिराती आणि संपूर्ण जाहिराती आल्याच्या नंतर ही संपूर्ण भरती प्रक्रिया दोन ते अडीच महिन्यामध्ये पूर्ण करायची आहे. त्यामुळे संपूर्ण विभागाच्या जाहिराती आता लवकरच प्रसिद्ध होतील. या ठिकाणी मित्रांनो ह्या महानगरपालिकेचे ज्या काही जाहिराती आहेत तर ह्या जाहिराती मित्रांनो वीस जूनच्या आत तुम्हाला महानगरपालिकेच्या जाहिराती तुम्हाला नक्कीच बघावयास मिळतील. वीस जूनच्या आत महानगरपालिकेच्या जाहिराती येतील आणि जुलैच्या शेवटपर्यंत याच्या परीक्षासुद्धा होतील. त्यामुळे आता तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. गोल्डन चान्सने विधानसभेच्या अगोदर तुमची शंभर टक्के भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. याच्यामध्ये परत पन्नास हजार जागेची भरतसुद्धा टाकली जाणार आहे. म्हणजे पंच्याहत्तर हजार जागा ऑलरेडी या ठिकाणी त्याची जाहिरात येणार आहे आणि परतसुद्धा पन्नास हजार जागा गव्हर्नमेंट या ठिकाणी काढणार आहे. त्यामुळे मित्रांनो सामान्य प्रशासन विभाग असेल, त्याच्यानंतर कोषागार विभाग असेल, सांस्कृतिक मंत्रालय असेल, या संपूर्ण विभागाच्या जाहिरात या ठिकाणी लवकर तुम्हाला प्रसिद्ध होणार आहे. म्हाडाची सुद्धा जाहिरात मित्रांनो परत एकदा येणार आहे. त्यामुळे संपूर्ण गोल्डन चान्स तुमच्यासाठी असणार आहे. त्यामुळे हा चान्स तुमच्याकडून हातातून जायचा जर नसेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. कारण की गव्हर्नमेंट मित्रांनो विधानसभेच्या अगोदर जवळपास मित्रांनो एक लाखापर्यंत जागा भरण्याची शक्यता दाट आहे. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये जर पाहिलं, आता तुम्हाला वाटत असेल की एक लाख जागा का भरणार, परंतु मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या जवळपास तीन ते साडेतीन लाख जागा या ठिकाणी महाराष्ट्राच्या विविध महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागामध्ये खाली आहेत. त्यामुळे जवळपास एक लाख पदाची भरती या ठिकाणी केली जाणार आहे. पंच्याहत्तर हजार पदाची भरती, त्यामध्ये परत मित्रांनो पंचवीस ते तीस हजार जागा एक्स्ट्रा वाढून या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते. शिक्षक भरतीला सुद्धा आता वेग येताना दिसत आहे, कारण की मित्रांनो गव्हर्नमेंटला या ठिकाणी येत्या दोन ते तीन महिने हातामध्ये येतात आणि या दोन ते तीन महिन्यामध्ये संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. तर मित्रांनो हा एक गोल्डन चान्स तुमच्यासाठी होता. सर्वांनी आता चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर मित्रांनो तुम्ही चांगल्या प्रकारे मेहनत करणं गरजेचं असणार आहे. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.